आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
हिरूर पूर्णा येथे नव उत्साही मंडळातर्फे डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा 134वा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. चांदूरबाजार तालुक्यातील हिरूर पूर्णा येथे भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य युगपुरुष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा जन्मोत्सव नव उत्साही बौद्ध मंडळ यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस बौद्ध विहारात बौद्ध वंदना घेऊन जन्मोत्सवाला सुरुवात करण्यात आली. गावातील बौद्ध बांधव यांनी पांढरे वस्त्र घालून गावातून डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस बौद्ध बांधवांनी बौद्ध गया येथील बौद्ध विहाराचे प्रतिमा हातात घेऊन बौद्ध गया येथील बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या असे प्रतिमेवर लिहिले होते आणि जय भीम व जय शिवाजी महाराजचे नारे देत गावातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये गावातील हिंदू, मुस्लिम, बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस मिरवणुकीदरम्यान हिंदू समाजातील दिवाकर काटोलकर यांचा परतवाडा येथे उपचारादरम्यान हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. ही बातमी बौद्ध बांधवांना माहिती होताच बौद्ध बांधवांनी डीजे पूर्ण बंद करून एक माणुसकीचा संदेश देऊन डीजे न वाजविता सरळ बौद्ध विहारांमध्ये परत आले. बौद्ध बांधवांनी गावातील प्रेमाचा संदेश व माणुसकीचा संदेश देऊन गावातील बंधुभाऊ असा सलोखा दाखविला आहे. त्यामुळे गावात बौद्ध बांधवांचे कौतुक केले जात आहे. डीजेच्या तालावर नाचण्यापेक्षा माणूस महत्त्वाचा हा संदेश बौद्ध बांधवांनी दिला आहे.
हिरूर पूर्णा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली आहे. IB7साठी संदीप वानखडे.